पावसाळा हा ऋतू वातावरणात गारवा आणि ओलावा देऊन येतो. मात्र याच ओलाव्यामुळे त्वचेवर विविध प्रकारच्या समस्या उद्भवण्याची शक्यता अधिक असते. त्वचा तेलकट होणं, पिंपल्स येणं, फंगल इन्फेक्शन, त्वचेचा उजाळा कमी होणं अशा समस्यांना सामोरं जावं लागतं. आणि म्हणूनच या दिवसात फक्त बाहेरून स्किन केअर करणं पुरेसं नसतं, आतूनही शरीर आणि त्वचेला योग्य पोषण देणं तेवढंच गरजेचं असतं. पावसाळ्यात दिवसाची सुरुवात शरीर डिटॉक्स करण्यापासूनच करावी. सकाळी उठल्यावर कोमट पाण्यात लिंबूचा रस घालून प्यायल्याने शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात आणि यामुळे केवळ पचन सुधारत नाही तर त्वचेला एक नैसर्गिक तजेला प्राप्त होतो. त्यानंतर भिजवलेले बदाम, मनुका खाल्ल्याने शरीराला व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट्स मिळतात, जे त्वचेसाठी नैसर्गिक संरक्षण कवचासारखे काम करतात. पावसाळ्यात नाश्ता हलका असावा, फारसे जड पदार्थ टाळावेत. ओट्स, लापशी, मुगडाळीचा चिला हे पदार्थ आहेत जे पचनास हलके आणि त्वचेसाठी पोषक असतात. हे पदार्थ फक्त ऊर्जादायी नाही तर शरीरातील ओलावा संतुलित ठेवतात आणि त्वचेचा निखार टिकवतात. दिवसाची सुरुवात जर हलक्या पण पौष्टिक नाश्त्याने झाली तर संपूर्ण दिवस त्वचा ताजीतवानी राहते. मधल्या वेळेस भूक लागल्यावर मग आपल्याला गरमागरम चहा किंवा भजीची भूक लागतेच, पण या सवयी त्वचेसाठी फारशा हितकारक नाहीत. त्याऐवजी आवळ्याचा रस, काकडीचा ज्यूस, ताज्या फळांचा रस प्यायल्यास त्वचेला आवश्यक अँटीऑक्सिडंट्स किंवा हायड्रेशन मिळतं. पावसाळ्यात पाणी कमी प्यायलं जातं, ज्यामुळे रसातून हायड्रेशन टिकवणं त्वचेसाठी अत्यंत फायदेशीर ठरतं. दुपारच्या जेवणात डाळ, भाजी, चपाती, भात यासोबतच रंगीबेरंगी सॅलडचा समावेश करणं हे अत्यंत फायदेशीर ठरतं. सॅलडमधले फायबर्स प्र पचन सुधारतात, त्वचेतून टॉक्सिन्स बाहेर टाकण्यास मदत करतात. रात्रीचं जेवण शक्यतो हलकं असावं. खिचडी, मुगडाळीचा चिला किंवा साधं डाळ भात हे रात्री पचायला सोपं असतं, झोपही चांगली लागते. चांगली झोप आणि योग्य आहाराचा थेट परिणाम आपल्या त्वचेवर दिसतो. पावसाळ्यात भूक लागल्यावर फास्ट फूड टाळणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्याऐवजी भोपळ्याच्या बिया, शेंगदाणे, भोपळ्याचं सूप हे अधिक फायदेशीर ठरतं. या पदार्थांमध्ये असणारे अँटीऑक्सिडंट आणि झिंक त्वचेला नैसर्गिकरित्या निरोगी ठेवतात. संपूर्ण पावसाळ्यात जर शरीराला योग्य पोषण, हायड्रेशन आणि संतुलित आहार दिला तर त्वचा नैसर्गिकरित्या उजळते आणि कुठलाही बाहेरचं स्किन ट्रीटमेंट न घेता आरोग्यदायी दिसते.